बघू शकताय, मान्यवरांची उपस्थिती व्हायला लागली. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा मेळावा आहे. या मेळाव्यासाठी मान्यवरांची हजेरी लागायला लागली बघा. उपस्थिती चालू आहे.
या, या, या.
मान्यवरांची हजेरी लागायला लागली बघा. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा मेळावा नातेपुते या गावामध्ये.
अरे, क्या बात है.
बघा, मान्यवरांची उपस्थिती व्हायला लागली बघा. आपले पुढारी मंडळी, कार्यकर्ते यायला लागलेले असेच बघत राहा आपण. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा मेळावा नातेपुते या गावामध्ये चालू आहे. बघत राहा आपण तरी.
बघा, बरेच मान्यवर आले आता आज नातेपुते गावामध्ये होलार समाज मेळावा असल्यामुळं आहेत. अकोल्याचे आहे ते बरेच मान्यवर उपस्थित राहिले ते बघू शकता आपण. अजून याबरोबर जरा बघूया. असेच नवनवीन पाहत राहा. जय बाळू मामा. चैतन्य मंगल कार्यालयामध्ये हा मेळावा भरलेला आहे, बघू शकता. बघा, मान्यवर लोक मंडळी, पुढारी मंडळी आलेले आहेत. नातेपुते या गावामध्ये आपला होलार समाजाचा मेळावा आहे. तरी आपण एक दोघं मान्यवरच नाही जरा विचारूया जरा कसे कसं.
नमस्कार.
नमस्कार. कसं आहे, कसं वाटतं तुम्हाला आता मेळाव्याला आल्यामुळं?
हे सोलापूर जिल्ह्यातील नातेपुते गाव आहे. तर नातेपुतेमध्ये आमचा अखिल भारतीय होलार समाजाचा संघटनेचा महामेळावा आहे. तर या ठिकाणी आमचे मान्यवर आहेत, काही इचलकरंजीना आलेले आहेत अध्यक्ष, परत आमचे हे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत
आटपाडी.
रणजित दादा आयवळे आहेत, हे सुदाम जाधव आहेत, हे बारामतीनं आलेले पत्रकार टीम आहे, गणेश झेलकर.
आयवळे, हा. नमस्कार.
तर हे आता इथं आमच्या इथं होलार समाजाच्या मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आमचे मान्यवर इथं आलेले आहेत. आणि थोडंसं इचलकरंजीचे बोलतील, बोला एक मिनिट. आमचे बंडगे सर आहेत. सर जरा थोडंसं.
सर जरा बोला दोन शब्द, कसं वाटतं आता मेळाव्याला आल्यामुळे आपल्या होलार समाजाचा मेळावा?
होलार समाजाचा मेळावा असल्यामुळं एक नंबर मस्त
कसं वाटतंय? बरं, मस्त वाटतंय. एक वाटतंय, एक नंबर वाटतंय ना? हे आमचं सर बी आहे, तर सर बी काय जरा दोन शब्द बोलते तर काय म्हणते तर?
अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं हा जो होलार संकल्प मेळावा आयोजित केला आहे, या मेळाव्याला पूर्ण महाराष्ट्र राज्यातून जे कार्यकर्ते बंधू भगिनी आले त्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि या मेळाव्याला खास करून सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले हे हजर राहणार आहेत. तरी इथं आलेल्या सर्व बंधूंना एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण तयार झालंय. आणि जे आसपास आहेत त्यांनी हॉलमध्ये येऊन बसावं आणि हा संकल्प आपला यशस्वी करण्याचा आपण प्रयत्न करावा.
धन्यवाद. दादा काय सांगतात बघू. रणजित दादा काय जरा दोन शब्द बोलावा असं मलाही वाटतं जरा.
आज अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं होलार समाजाचा संकल्प मेळावा आयोजित नातेपुते या गावी चैतन्य मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
दादाने.
या कार्यक्रमासाठी होलार समाजाचा, महाराष्ट्रातून होलार समाज इथं ह्याच कार्यक्रमाच्या संदर्भात दाखल झालेला आहे. या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, त्याचबरोबर रोजगार हमी मंत्री माननीय भरतशेठ गोगावले साहेब, या दोघांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या संघटनेचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट किरण जावीर साहेब, या संघटनेचे राष्ट्रीय मार्गदर्शक सल्लागार अध्यक्ष माननीय ज्ञानदेव जावीर साहेब, तसेच या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार साहेब, राज्याचे सरचिटणीस मधुकरजी भंडगे साहेब, राष्ट्रीय सरचिटणीस हैदरजी केंगार, मी प्रदेश अध्यक्ष या नात्यानं या संकल्प मेळाव्याला उपस्थिती लावून हा संकल्प मेळावा महाराष्ट्रातल्या तमाम होलार समाजाच्या साक्षीनं आज हा आयोजित केलेला मेळावा आम्ही यशस्वी करतोय, एवढंच या निमित्ताने मी बोलतो.
धन्यवाद दादा.
संपादक मी.
नमस्कार.
स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ दिल्ली राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष आहे. तर आम्ही सर्व धर्मांना धरून मिळून मिसळून आम्ही जाणार आहे आणि संविधानाच्या ह्याच्यातून आम्ही सर्वांना मदत करतो. काम का होत नाही तर ते बाबासाहेबांनी एवढं आपल्याला लिहून ठेवलेलं आहे की त्या माध्यमातून आमची ही संपूर्ण टीम आहे. आमचे पत्रकार आहेत, इथं साळुंके साहेब म्हणून आहेत, प्रहार न्यूज संपादक आहेत, आमचे प्रकाश पर्व म्हणून आयु सागरजी लोंढे सर आहेत, की आम्हाला कधीही कोणाचाही फोन येवो की ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा आहे असं म्हणत नाही. हे आज विश्वकर्मा पांचाळ समाज सुतार या संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा होलार समाजासाठी आलेले आहेत. हे आमचे साळुंके सर न्हावी समाज आहे, ते सुद्धा आपल्या समाजासाठी इथं आदर आलेले आहेत. पाळेकर म्हणून आहेत, ते बौद्ध समाजाचे आहेत, ते इथं आवर्जून आलेले आहेत. पण आमचा जे टीम आहे ही संपूर्ण होलार समाजाला न्याय मिळावा म्हणून आमची संघटना आणि आमचा संपूर्ण पत्रकार संघ इथं आलेला आहे. आणि जवळजवळ आमचे इथं आलेले पत्रकार समाज आणि संघटनेचे माध्यमातून आलेले सर्व आमचे सहकारी मित्र होलार समाजासाठी पाठिंबा देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद मनपूर्वक. आणि जवळजवळ 50-60 पत्रकार इथं आहेत आता आमच्या इथं. त्याबद्दल लोंढे सरांनी सांगितलं की बाबा आम्ही अहोरात्र प्रयत्न करणारे आणि समाजासाठी झटणारे इथं आहेत. आताच आपले आलेले ढोबळे साहेब, 2 मिनिटं इकडे या. हे बघा, त्यांच्याकडे फिरवा.
या, नमस्कार.
हा, या या जाधव साहेब, या इकडे. इकडे या, एक मिनिट या.
या जाधव या ढोबळे साहेब या.
हा. एक मिनिट.
ढोबळे साहेब आलेले, जाधव साहेब आहेत.
जाधव साहेब इथं आलेले आहेत की लिडकॉम याबद्दल जरासं तुम्ही बोला, बोला जरा, का तुमचं प्रकरण का होत नाही?
निधीच नाही म्हणतात उपलब्ध, निधी नसल्यामुळे काम होत नाहीत आपले.
निधी नाही म्हणजे का मिळत नाही? दिलाच नाही अजूनपर्यंत कोणाला?
दिलाच नाही, दिलाच नाही. 2000
कसं काय दिलं? काय तुम्ही त्याची काय चौकशी केली का नाही त्याची?
नाही, नाही, इकडे फिरवा, इकडे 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 इकडे. पुण्याला शिंदे म्हणून आहेत, पुण्याचे जे मेन साहेब आहेत शिंदे म्हणून, शिंदे साहेब म्हणून आहेत, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केलं.
शिंदे साहेब आहेत.
स्वतः आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये ढोबळे जाधव साहेब राहतात, त्यांच्या इकडे गेलो तर शिंदे साहेबांना फोन केला तर ते म्हणतात अजून निधी आला नाही, बाकीचे प्रकरण आहेत, तर आम्ही ते मंजूर करूया, आता पूर्वीची करायला पाहिजेत असं म्हणतात. तर अजूनपर्यंत कोणाचं प्रकरण नाही. साहेब, तुमचं प्रकरण किती दिवस आहे?
2 वर्ष झाला पेंडिंग.
2 वर्ष प्रकरण चालू झाले नाही. आमच्या इंदापूर तालुक्यातून आमचे लोंढे सरांनी धोंडीराम बंडगे म्हणून आहेत, पहिलं प्रकरण का नाही लिडकॉमला टाकलेला माणूस आहे, त्याचं अजूनपर्यंत आमचं प्रकरण मंजूर झालेलं नाही. तर लिडकॉममध्ये सुद्धा आमचा माणूस घ्यावा आणि त्याच्यासाठी न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, पण अजून तरी त्याला न्याय मिळालेला नाही आहे. धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद. लय मोठं काम. आज आपल्या नातेपुते गावामध्ये होलार समाज संघटनेचा मेळावा आहे. तरी बघा, मान्यवर पुढारी मंडळी झालेत गोळा. जरा विचारा जाऊ एक दोघांना, काय त्यांच्या मनात कसं काय, जरा सांगा जरा साहेब, कसं कसं वाटतंय काय तुम्हाला आपल्या समाजाबद्दल?
आज अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे. तर आमच्या होलार समाजाच्या काही विविध मागण्या आहेत, त्या बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहेत आणि त्या प्रलंबित मागण्या मान्य व्हावेत म्हणून हा मोठा मेळावा आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री, सामाजिक न्याय विभाग मंत्री संजय शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे दुसरे मंत्री गोगावले साहेब हे दोघे इथं उपस्थित होत आहेत.
धन्यवाद.
सर नमस्ते.
या, अजून आले. नमस्कार, नमस्कार. कसं वाटतंय साहेब, आता आज आपल्या समाजाचा मेळावा आहे, काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल? सांगा जरा दोन शब्द.
खरं तर आज आनंदाचा क्षण वाटतोय, कारण आज या ठिकाणी होलार समाजा मेळावा होतोय, मला प्रथमतः आनंद होतोय, कारण आमच्या बारामती तालुक्यातून आणि इतर सर्व तालुक्यातून बराचसा समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे. कारण या ठिकाणी आता आमच्या समाजाच्या व्यथा आणि आमच्या समाजाचे जे काय अडीअडचणी आहेत ते आता इथं या ठिकाणी मंत्री महोदय यांना आमच्या कानावर जातील अशी आमची अपेक्षा आहे. आणि जे आमच्या कलाकार सनई डपड वाजवणे किंवा बँड वाजले, हलगी तुतारी असणार यांच्या जी समस्या आहेत, पोलीस लोक जे आम्हाला त्रास देतात, याचा जे आमचा अडीअडचणी ते आम्ही मंत्री महोदयापर्यंत पोहोचवणार असे मी विनंती करतो. मी श्री सुधाकर नाना गेजगे, बाळवाडी, लाटे, बारामती.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
केलं
तुम्ही बोला जरा, जरा आधी.
बोला की.
बोला काका जरा, तुम्हाला कसं आपलं काय वाटतंय, काय सांगा?
जय भीम.
जय भीम.
अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य गेले अनेक वर्षापासून या संघटनेचं प्रस्थ संपूर्ण महाराष्ट्रभर जास्त प्रमाणात आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही चुकीच्या नोंदी, होलार समाजा जातीच्या नोंदी चुकीच्या लागलेल्या आहेत, त्या दुरुस्त करण्यासाठी अनेक मंत्र्यांमार्फत, अनेक राजकारणी लोकांमार्फत आम्ही ते पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जे ते लोक आम्हाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वेळ देऊन पुढे नेण्याचा प्रयत्न करत होते, पण ती वियोग आलेला नाही. पण आज खरंच आनंद होतोय की आमचे संजय शिरसाट साहेब आणि भरत गोगावले साहेब हे आज या ठिकाणी येऊन ह्या होलार समाजाचा जो प्रलंबित प्रश्न आहे, मग त्याच्यामध्ये आमच्या जातीच्या नोंदी चुकीच्या लागल्या असतील, आमच्या होलार समाजाची नोंद मोची म्हणून लागलेली आहे. तुम्ही मराठवाड्यामध्ये गेला तर तिथं धनगर आहे, धनवाड म्हणून लागलेले आहेत, काय जतच्या भागात गेला तर मातंग लागलेला आहे. ह्या अशा अनेक प्रकारच्या चुकीच्या नोंदी ज्या आहेत, ह्या नोंदी आम्हाला पूर्णपणे होलार होलार म्हणून पाहिजेत. त्यामुळे आमच्या जातीची जनगणना कमी दाखवत आहे. पाठीमागे एक सर्वे झाला, तो सॅम्पल सर्वे, आणि महाराष्ट्र शासन त्याच्यामध्ये काय करतंय की हा सॅम्पल सर्वे झाला, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा सर्वे झालेला नाही. आणि तिथं सॅम्पल सर्वेचा नुसता एक दोन तीन, दोन तालुक्याचा, तीन तालुक्याचा असा सर्वे झाला, त्याच्यामध्ये 1,08,000 ही जनगणना दाखवली आणि ते समाज कल्याण खात्यानं ती होलार समाजाची संपूर्ण महाराष्ट्राची लोकसंख्या आहे असा भास केला आणि तीच लोकसंख्या आम्हाला दाखवली गेली. वास्तविक पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही 40 लाखाच्या पुढे आहोत. ह्यासाठीच हा आजचा जो प्रयोग केलेला आहे तो त्यासाठीच आहे. म्हणूनच आम्ही समाज कल्याणचे मंत्री संजय शिरसाट साहेब यांना निमंत्रित करून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण होलार समाज जागृती, जनजागृती मोहीम आखून की बाबा आमच्या चुकीच्या नोंदी लागलेल्या आहेत, कोण मोचे लागले, कोण चांभार लागले, कोण मातंग समाजामध्ये जास्त प्रमाणात लागलेली माणसं आहेत, काय मराठवाड्यामध्ये गेलं तर धनगर समाजामध्ये लागलेले आहेत. तर ह्या सगळा आम्हाला एक गट्टा करून आमच्या 25 लाखाच्या 50 लाखाच्या आसपास ही आमची जनगणना होईल अशी अपेक्षा आहे. थांबतो. जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय होलार, जय होलार.
जय होलार. बर, तुम्हाला कसं वाटतं, आपला आज समाजाचा मेळावा आहे, होलार समाजाचा मेळावा आहे, तुम्हाला काय वाटतंय? दोन शब्द बोलावं.
खरं तर सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
मी प्राध्यापक कोडगर सर, इंदापूर तालुक्यातून आपल्या होलार समाजाचे जनगणना करण्याचं काम केलेलं आहे आणि इंदापूर तालुक्यामधून टोटल आपलं 5,500 ते 6,000 मतदान आहे. असा पूर्ण सर्वे आम्ही केलेला आहे आमच्या, मी आणि माझ्या टीमने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या माध्यमातून लक्षात आलं की बऱ्याच लोकांच्या आडनावाच्या किंवा जातीच्या नोंदी चुकीच्या लागलेल्या आहेत.
बरोबर.
आणि या चुकीच्या नोंदीची दुरुस्ती व्हावी म्हणून याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न मांडण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सामाजिक न्यायमंत्री त्यांच्याकडे आम्ही हे सर्वजण ती आमची सूचना मांडणार आहोत आणि त्या माध्यमातून आमचे होलार समाजाचे प्रश्न हे त्यांच्यामार्फत सुटले जातील आणि त्यांनी सोडवावेत अशी विनंती आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आम्ही आमच्या इंदापूर तालुक्यातून बरेच जण या ठिकाणी आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामधून खूप मोठा समाज या ठिकाणी आलेला आहे. मोठमोठे नेते या समाजामध्ये आहेत. जातीची नोंद नाही किंवा जातीला वेगवेगळ्या नावाने हाक मारलं जातं.
बरोबर आहे.
होलार, होलिया, मोची वेगवेगळ्या जातीने हाक मारलं जातं किंवा तशी नोंद आहे आपल्या तरतुदीमध्ये. जशी होलार समाजाची नोंद ही 26 क्रमांकला आहे, तशी बाकीच्या नोंदी ज्या आहेत त्यासुद्धा 27, 28 ज्या काय आहेत त्याप्रमाणे आपला नोंदी करून घ्याव्यात किंवा आणखी अशा अनेक मागण्या आहेत, शिक्षणाबाबतीत आहेत, समाजकारणाबाबतीत आहेत, राजकारणाबाबतीत आहे, सगळ्याच बाबतीत मागण्या आहेत. त्या मागण्या आमच्या मान्य कराव्यात अशीच एक आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि आम्ही सगळे मिळून या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व अधिकारी आम्ही आमची जे काही मागण्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडणार आहोत. माझ्याबरोबर बरेच शिक्षण क्षेत्रातले लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांना आम्ही बरोबर घेऊन आज साहेबांना या माध्यमातून साहेबांना आम्ही ही सूचना मांडणार आहोत, ती त्यांनी मान्य करावी अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय होलार.
जय होलार. धन्यवाद. कुठून आला आपण?
कुरबावी. कुरबावी.
कुरबावी. कुरबावी आलात काका. जरा कसं वाटतंय, कार्यक्रम कसा व्हाय जरा बोला, सांगा ना.
कार्यक्रम अतिशय सुंदर आणि छान आहे.
बर.
गेले 30-35 वर्ष समाज तळागाळातून या ठिकाणी संघटित होतोय आणि समाजाला राजकीय अस्तित्व मिळावं आणि होलार समाजाच्या जातीच्या चुकीच्या नोंदी दुरुस्त होऊन स्वतंत्र विकास महामंडळ मिळावं अशा अपेक्षेने आणि होलार समाजाला SC कॅटेगरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी आरक्षण आहे त्या त्या ठिकाणी होलार समाजाला विधान परिषदेवर किंवा विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी संधी मिळावी आणि लोकसभेचीही जाग्यावर संधी मिळावी अशा अपेक्षेने सत्तेत गेल्याशिवाय होलार समाजाला कुणीही न्याय देणार नाही. आजपर्यंत दुसऱ्याला मोठं करत आलो, परंतु त्यांनी आजपर्यंत आमच्या वाटेला काही दिलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही संघर्ष एकत्र येऊन करणार आहे आणि ह्यापुढं जो आम्हाला जवळ करेल त्यालाच आम्ही या ठिकाणी जवळ करणार आहे, अन्यथा त्याला आम्ही बाजू देणार आहे.
बरोबर आहे. म्हणा म्हणा काय तर म्हणा, आपल्या होलार समाजासाठी काय तर म्हणा. विजय असो, विजय असो.
जय होलार.